त्यांच्या उपस्थितीत हा सामना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. पेठ बीट आणि कुळवंडी बीट या दोन संघांदरम्यानचा हा रंगतदार सामना आपल्याला बघायला मिळेल. जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेमध्ये निश्चितच या दोन संघांदरम्यान मागील पन्नास वर्षापासून सामने झालेले आहेत आणि त्याच पद्धतीचा सामना आज सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. पहिला एक मिनिटाचा खेळ समाप्त झालेला आहे. अजून तरी कुठलाही गडी बाद करण्यात यशस्वी झाले नाही. कुळवंडी आणि पेठ या दोन संघांदरम्यानचा हा मुलींचा खो खोचा सामना, सेमीफायनलचा सामना. हा सामना जोही संघ विजयी होईल तो निश्चितच फायनलसाठी पात्र होईल. दोन्ही संघ तुल्यबळ दिसतात. सुरेख असा सामना बघायला मिळतोय. कुळवंडी बीट आणि पेठ बीट अतिशय चपळाईने या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन करताना दिसतात दोन्ही संघाचे खेळाडू. पाच मिनिटांचा डाव असणार आहे आणि पाच मिनिटांच्या डावामध्ये आतापर्यंत तरी दोन मिनिटांचा खेळ पूर्ण झालेला आहे. तीन मिनिट बाकी आहेत आणि बघूया किती गडी बाद करण्यात यशस्वी होतोय कुळवंडी बीट. पंचांच्या भूमिकेत चोख भूमिका पार पाडताना या ठिकाणी आदरणीय घाटे सर, दुबे सर पहिला गडी बाद करण्यात यशस्वी होतात या ठिकाणी कुळवंडी बीट. अडीच मिनिटाच्या खेळाअखेरीस एक गडी बाद करण्यात यशस्वी झाले कुळवंडी बीटाकडून खेळाडू. शेवटचे दोन मिनिट बाकी.
कुठला आहे?
तिसरीला पुढची गेम बघा कसं होता.
तिसरी तेव्हाच होता.
गेल्या वर्षी तिसरीला होता, तेव्हाच खेळत होता.
खतरनाक. तो अंपायर तिकडचा घुगे माझा क्लासमेट आहे.
हा का?
गावाकडचा. अचानक भेट झाली भुवनला आहे आणि आश्रमला.
सुरेख असा सामना बघायला मिळतोय खो खोच्या मैदानावरती.
घेऊन आले तुमच्या ते घेऊन आले का त्याला?
नाही नाही, भुवनला आश्रमला आहे.
पेठ बेट आणि कुळवंडी बेट या
हा, आश्रम हा भेटला ना मला सांगितलं.
हां.
संघांदरम्यान शेवटचा एक मिनिट बाकी आहे. आतापर्यंत चार मिनिटांचा डाव समाप्त झाला आणि चार मिनिटांचा डाव समाप्त झाल्यानंतर एक गडी बाद करण्यात यशस्वी झालेले आहेत कुळवंडी बेटाकडून. बघूया शेवटच्या काही क्षणामध्ये किती गडी बाद होतात. सुरेख असा सामना बघायला मिळतोय मैदानावरती. जोरात अटॅक करण्याचा प्रयत्न, बघूया. शेवटचे काही सेकंद बाकी आणि शेवटचे काही सेकंद बाकी असताना किती गडी बाद करतात. कुळवंडी आणि पेठ यांच्या दरम्यान सुरू असलेला हा खो खोचा सेमीफायनलचा सामना. सुरेख अशी खेळी करताना पेठ संघाकडून सर्व या मुली दिसतात मैदानावरती. पहिला गडी चार मिनिट अडीच मिनिटानंतर बाद झाला. त्यानंतर आपल्या संघाची बाजू सावरताना अजून दोन्ही मुली सुरेख असे खेळी करताना आणि आणि टाइम ऑफ होतो.